हॅलो तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Jagdish dairy fram या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला metritis डिसीज कशामुळे होतो व त्याची ट्रीटमेंट आपण कशा प्रकारे करू शकता या सर्वांविषयी माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जसे की metritis हा आजार गायींमध्ये आणि म्हशीमध्ये आढळून येतो. या आजारामुळे शेतकऱ्यांना खूप नुकसान होते. ह्याचे उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे गाय किंवा म्हैस दुधावर येऊ शकते आणि गाभ पण जाऊ शकते. ह्या डिसीजमुळे जसं की जनावर प्रॉपर माझावर येत नाही किंवा दुधाला उतरत नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. हा आजार खूप गंभीर आहे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. किंवा याच्या गाईच्या पिशवीमधली घाण प्रॉपर पडते का किंवा गाय सतत का घाण गाळते याची वाट न पाहता आपण त्याच्यामध्ये पिशवीमध्ये औषधोपचार करून ती पिशवी साफ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की आपण त्याच्यामध्ये जंटामायसिन, डेक्झोना, मेट्रो यासारख्या अँटीबायोटिक सोडून त्या पिशवीमधली घाण आपण काढू शकतो, गाय प्रॉपर दुधावर आणू शकतो आणि ती गाय लवकर माझावर आणू शकतो व ती गाय गाभ राहण्यास कधीही अडचण येत नाही. तर जसं की मी सांगतो तुम्हाला, मेट्रोमध्ये 100 ml metro जो असतो त्याच्यामध्ये आपण 5 ml Dexona किंवा 10 ml जंटामायसिन यांचं कॉम्बिनेशन करून आपण त्या गायीच्या पिशवीमध्ये सोडू शकतो. आणि हे आपण लगातार 3 दिवस केल्यानंतर त्या गायीच्या पिशवीमधील घाण प्रॉपर प्रमाणात निघून जाते. त्यामुळे गाय लवकर माझावर येते किंवा प्रॉपर दूध देते, दुधाला कमी उतरत नाही आणि ती गाभ राहण्यास मदत होते, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना फटका कमी बसतो किंवा बसतही नाही. त्यामुळे तुम्ही ह्या अँटीबायोटिकचा वापर करून गाय माझावर आणू शकता किंवा दुधावर आणू शकता किंवा गाभ राहू शकते. अशा प्रकारे फायदे ह्या औषधामुळे होतात. जसं की डेक्झोना, जंटामायसिन आणि मेट्रो हे तिन्ही कमी किमतीमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल होतात. हे आपण डॉक्टरच्या सल्ल्याने त्यांच्या पिशवीमध्ये देऊ शकतो व त्याची घाण प्रॉपरली आपण काढू शकतो. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.